जर ऑफर रेटची जर गोष्ट करू ना तर तुम्ही इथे ऑफर बघू शकता की फक्त 499 रुपीजमध्ये जे 1000 मध्ये सेल केले जाणारे जे प्रोडक्ट होते ते तुम्हाला फक्त इथे 499 रुपीजमध्ये मिळतात आहे, फक्त गाऊन. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी मान्सून सेलचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे, ज्याचा की तुम्ही सर्व खूप जास्त वेट करत होते आणि तेच कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. यामध्ये 3 पीस कॉन्सेप्ट आहे, फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. एकदम हेवी कॉन्सेप्ट आहे. मान्सून सेल धमाकेदार ऑफरमध्ये तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन जे की पूर्ण 2 ते 3 हजार रुपयापर्यंत रिटेल काउंटरमध्ये सुद्धा तुम्हाला सेल करणारे जे प्रोडक्ट आहे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त 999च्या रेंजमध्ये मिळत आहे, ओनली फक्त 999. यामध्ये तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल ना त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Same sample, same colour chart, same design, पूर्ण इंडो वेस्टर्न मध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळतोय. आणि जर याची रेंजची गोष्ट करू ना ऑफर रेटची, फक्त किती 1395 रुपयामध्ये, 2 ते 2,500 रुपयामध्ये सेल केले जाणारे जे प्रोडक्ट आहे आज तुम्हाला फक्त मिळणार आहे 1395 रुपयामध्ये. तुम्हाला असं वाटत असेल की फक्त गाऊन क्रॉप टॉप मध्ये आपल्याकडे धमाकेदार ऑफर चालू आहे, पण असं नाहीये. आपल्याकडे कुर्ती लेगिंग जॅगिन्स मध्ये सुद्धा ऑफर चालू आहे, साडीमध्ये सुद्धा ऑफर चालू आहे आणि गाऊन क्रॉप टॉप मध्ये सुद्धा ऑफर चालू आहे. एकदम हेवी वर्क वरती ओनली रेट याचा सांगू तर 799, फक्त 799 मध्ये ही ऑफर फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे काम केलेलं आहे यावरती जर वर्कची गोष्ट करू ना पूर्ण वर्क तुम्ही इथे बघू शकता. फ्रंट अँड बॅक साइड दोन्ही साइड तुम्हाला पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम बघायला मिळतंय शरारामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेलं आहे. प्रत्येक वेळेस मी तुमच्यासाठी नवीन नवीन आर्टिकल्स घेऊन येते, पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी मान्सून सेलचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे, ज्याचा की तुम्ही सर्व खूप जास्त वेट करत होते आणि तेच कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. तर पहिला आपण सॅम्पल इथे बघूया. तर मी पहिला सॅम्पल तुम्हाला इथे दाखवते. तर तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता की कशा प्रकारे तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. क्रॉप टॉप मध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि ही जी रेंज होती ती पहिले तुम्हाला 700-800 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्ही बघितलेलंच असेल की हे रेट तुम्हाला 700-800 रुपयामध्ये बघायला मिळत असेल, पण आजच्या या तारखेत मी तुमच्यासाठी फक्त 299 मध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता टॅग सोबत मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही प्रोडक्ट दाखवणार आहे. जसं तुम्ही बघू शकता 299, ओनली 299 मध्ये अशा प्रकारचे फॅन्सी आर्टिकल्स जर तुम्हाला बघायचे असेल किंवा पर्चेसिंग करायचे असेल तर आताच तुमच्याकडे चान्स आहे. तुम्ही या व्हिडिओला एंड नका करू, स्किप नका करू मित्रांनो, एंड पर्यंत नक्की हा व्हिडिओ बघा की आज मी तुमच्यासाठी कसले सॅम्पल घेऊन आलेले आहे. तर तुम्ही नेक्स्ट आतला हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की जसं मी तुम्हाला सांगितलं की 500-600 मध्ये विकले जाणारे जे प्रोडक्ट होते ते आज मी तुमच्यासाठी फक्त 299 रुपीज मध्ये घेऊन आलेले आहे. आणि 299 मध्ये तुम्हाला 3 पीसेस मिळणार आहेत, म्हणजे की 3 कलर्स, ओनली 3 कलर्स. यासोबत तुम्हाला 3 पीस मिळणार आहे. दुपट्टा, ड्रेस तुम्ही इथे बघू शकता आणि यासोबत लेगिंग्स सुद्धाही तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये देत आहे आणि ते पण आता मान्सून सेल धमाकेदार ऑफर चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की प्रत्येक जो कलेक्शन आहे पूर्ण एकदम फॅन्सी आर्टिकल्स आहे, एक से बढ़कर एक व्हरायटी आहे मित्रांनो. जसं की तुम्ही हा सुद्धा ही इथे बघू शकता की क्रॉप टॉप मध्ये सुद्धा तुम्हाला वेगळे एकदम फॅन्सी आर्टिकल्स तुम्ही इथे बघू शकता. स्लीव्हजही तुम्हाला एकदम वेगळे अट्रॅक्टिव्ह स्लीव्स तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि प्लस दुसरा जो पॅटर्न आहे दुसऱ्या पॅटर्न मध्ये सुद्धा ही स्लीव्स तुम्ही इथे बघू शकता विथ दुपट्टे सोबत. आणि याचं जर रेटची गोष्ट करू ना, तुम्ही अंदाजा पण नाही लावू शकत अशा रेटमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळत आहे फक्त 450 रुपयामध्ये. फक्त 450 रुपयामध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे मित्रांनो. आणि आता जे पण प्रोडक्ट आवडत असेल त्याचा दिलेल्या नंबरवरती लगेच स्क्रीनशॉट घेऊन शेअर करू शकता आणि सर्व काही कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्याही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. जसं की हे गाऊन्स तुम्ही बघितलेले असेल 1099 मध्ये सेल केले जाणारे हे जे गाऊन्स आहेत ते गाऊन्स तुम्ही इथे बघू शकता की सेम कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये सुद्धा अवेलेबल होऊन जाणार आहे. यामध्ये कमसे कम 50 डिझाईन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि जर ऑफर रेटची जर गोष्ट करू ना तर तुम्ही इथे ऑफर बघू शकता की फक्त 499 रुपीजमध्ये जे 1000 मध्ये सेल केले जाणारे जे प्रोडक्ट होते ते तुम्हाला फक्त इथे 499 रुपीजमध्ये मिळतात आहे फक्त गाऊन. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, एक से बढ़कर एक व्हरायटी दिली जाणार आहे तुम्हाला. जे पण दिलेल्या नंबरवरती तुम्हाला जे पण प्रोडक्ट आवडत असेल लवकरात लवकर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, लवकर कॉन्टॅक्ट करा आणि लगेच स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती शेअर करू शकता. जसं की हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता नायरा पॅटर्नमध्ये. तुम्हाला आतापर्यंतचे मी सगळे सॅम्पल आहे पूर्ण तुम्हाला वेगळे दाखवले, जसे तुम्हाला गाऊन दाखवला, क्रॉप टॉप दाखवला, त्यामध्ये तुम्हाला फॅन्सी आर्टिकल्समध्ये सुद्धा गाऊन दाखवले. आणि आत्ताचा जो सॅम्पल आहे तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जो आत्ताचा जो सॅम्पल आहे पूर्ण नायरा पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण हेवी काम पूर्ण तुम्ही इथे बघू शकता. फोर लेस बॉर्डर सोबत तुम्हाला काम इथे बघायला मिळणार आहे. आणि इथे वर्कची जर गोष्ट करू ना, एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला बघायला मिळते. आणि इथे प्लाझोही तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला जर खरी गोष्ट सांगू तर आम्ही हा प्रोडक्ट 1099 मध्ये सेल केलेला आहे, पण आजच्या या तारखेमध्ये तुम्हाला मी फक्त 499 मध्ये देत आहे, फक्त 499 मध्ये. आणि यामध्ये सुद्धा ही तुम्हाला 2-2 पीसेसचे सेट दिले जाणार आहे, ज्यामध्ये 2 कलर्स तुम्हाला मिळत आहे. तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे आणि यातून तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन नक्की शेअर करा मित्रांनो. व्हरायटीज तुमच्या समोर आहे, जसं तुम्ही इथे बघू शकता एकदम हेवी वर्कवरती. ओनली रेट याचा सांगू तर 799, फक्त 799 मध्ये ही ऑफर फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे काम केलेलं आहे यावरती जर वर्कची गोष्ट करू ना, पूर्ण वर्क तुम्ही इथे बघू शकता. फ्रंट अँड बॅक साईड दोन्ही साईड तुम्हाला पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम बघायला मिळतंय शरारामध्ये. तर अशा प्रकारचं कलेक्शन आहे मित्रांनो. व्हरायटी तुमच्या समोर आहे, एक से बढ़कर एक व्हरायटी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. नायरा पॅटर्न मध्ये सुद्धा तुम्ही अजून एक व्हरायटी इथे बघू शकता, पूर्ण सिक्वेन्सचं काम, जसं की ते एकदम पार्टीवेअर कलेक्शन असतं ना एथनिक वेअरमध्ये, तसं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. 1500 रुपयाचे जे प्रोडक्ट असतात तुम्हाला फक्त आज मिळणार आहे 899 मध्ये. फक्त 899 मध्ये तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन मिळतंय. डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, ओरिजिनल मिरर वर्क, ओरिजिनल मिरर वर्कचं काम केलेलं आहे आणि प्लस यावरती हँडवर्कचं सुद्धा टचअप तुम्हाला बघायला मिळते. आणि खालीही तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कशा प्रकारचे पूर्ण अशा प्रकारचं वर्क केलेलं आहे, जेणेकरून ज्याचा लुक आहे तो किती सुंदर उठून दिसतोय. तर मित्रांनो रेटही लक्षात ठेवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही त्यालाही शेअर करू शकता आणि प्लस तुम्ही लिहूनही ठेवू शकता, कारण की जे व्हिडिओमध्ये रेट सांगते ॲक्च्युअलमध्ये सुद्धाही तुम्हाला तेच रेट मिळणार आहे मित्रांनो. जसं की हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता आणि जर याचा जर मी तुम्हाला लुक दाखवू ना मित्रांनो, तर पूर्ण तुम्ही लुक इथे बघू शकता की ब्लाऊजही बघू शकता, एकदम छान तुम्हाला प्रकारे इथे ब्लाऊज मिळणार आहे आणि वरून श्रग मिळणार आहे. श्रगची सुद्धा स्टाईल तुम्ही बघू शकता, स्लीव्ह सुद्धा बघू शकता आणि प्लस जो शरारा दिलेला आहे शराराही तुम्ही इथे बघू शकता. आणि जर याची ऑफर रेटची गोष्ट करू ना तो ओनली 899 मध्ये, तुम्ही अंदाजा नाही लावू शकत एवढ्या अफोर्डेबल रेटमध्ये आहे. यावेळेस तुमच्यासाठी धमाकेदार कलेक्शन फक्त अजित झोन घेऊन आलेला आहे. तर एक व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, अजून एक व्हरायटी आहे, सेम कलर चार्ट तुम्ही इथे बघू शकता, सॉरी सेम तुम्ही इथे डिझाईन तुम्हाला वेगवेगळी, प्रत्येक डिझाईन तुम्हाला काहीतरी वेगवेगळी सांगत आहे मित्रांनो. यामध्ये 3 पीस कॉन्सेप्ट आहे, फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे, एकदम हेवी कॉन्सेप्ट आहे. जर तुम्हाला आत्ताच बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय तर ही संधी तुमच्या हातात आहे, कारण की मान्सून सेल धमाकेदार ऑफरमध्ये तुम्हाला हे सर्व काही कलेक्शन जे की पूर्ण 2 ते 3 हजार रुपयापर्यंत रिटेल काउंटरमध्ये सुद्धा तुम्हाला सेल करणारे जे प्रोडक्ट आहे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त 999च्या रेंजमध्ये मिळत आहे, ओनली फक्त 999. यामध्ये तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल ना त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. प्लस तुम्हाला दिलेल्या नंबरवरती सुद्धा ऑफर रेटचे कॅटलॉग मिळून जाणार आहे. फक्त 999च्या रेंजमध्ये तुम्ही इथे बघू शकता एक से बढ़कर एक व्हरायटी आहे क्रॉप टॉप्समध्ये. आणि अजून वेगवेगळे जर व्हरायटी तुम्हाला पाहिजे असेल किंवा अशा प्रकारचे जे ऑफर रेटचे जर कॅटलॉग तुम्हाला मागवायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलिंगचा सध्या खूप जास्त रस चालू आहे. तुम्हाला पार्सल दिसतच असेल की कशा प्रकारचे तुम्हाला पार्सलची सुद्धा पॅकिंग होऊन जात आहे मित्रांनो. आणि तुम्ही इथे बघू शकता की शरारे गाऊन क्रॉप टॉपमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न, हर एक पॅटर्न वेगळा आहे, प्रत्येक पॅटर्न काहीतरी स्वतःमध्येच वेगळं काहीतरी सांगतोय. तुम्ही इथे सिक्वेन्सचं वर्क बघू शकता, पूर्ण पॅटर्नमध्ये तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कचं काम बघायला मिळतंय मित्रांनो. अशा प्रकारचं कलेक्शन आहे आणि रेंजची गोष्ट करू ना तो ओनली 999च्या रेंजमध्ये आहे. तुम्ही विचार नाही करू शकत मित्रांनो, नाही तुम्हाला कोणत्याही पूर्ण सूरतमध्ये सुद्धा तुम्हाला आजच्या तारखेत असे रेट कोणी प्रोव्हाइड केले नसतील जे की रेट तुम्हाला फक्त अजित झोन एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये प्रोव्हाइड करत आहे. तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि हे सर्व काही कलेक्शन घरी बसल्या बसल्याही तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मित्रांनो तुम्ही अजून तुम्हाला असं वाटत असेल की आता किती करणार आहे मॅडम, किती कलेक्शन दाखवताय, बस करा. पण मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये कलेक्शन मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. पूर्ण कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. आताचा जो सॅम्पल आहे ना याचा जर तुम्ही लुक बघितला आणि जर तुम्ही लुक बघून सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की यार हा खरंच कितीपर्यंत असेल हा सेल, किती म्हणजे की याचा जर ओरिजिनल रेटची जर गोष्ट करू ना तर तुम्हाला कितीपर्यंत बघायला मिळते. जसं तुम्ही साईडला डमीमध्ये बघू शकता सेम सेम म्हणजे की जो तुम्हाला मी सॅम्पल दाखवते ना, same sample, same colour chart, same design, पूर्ण इंडो वेस्टर्न मध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळतोय. आणि जर याची रेंजची गोष्ट करू ना, ऑफर रेटची फक्त किती 1395 रुपयामध्ये, 2 ते 2,500 रुपयामध्ये सेल केले जाणारे जे प्रोडक्ट आहे आज तुम्हाला फक्त मिळणार आहे 1395 रुपयामध्ये. आता हे तर काही टॅग तर खोटा नाहीये. आणि मान्सून सेल धमाका ऑफर सुद्धा तुम्ही अजित झोनच्या इंस्टाग्राम चॅनलवरती सुद्धा तुम्ही बघितलेली असेल. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी सुद्धा तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की फक्त गाऊन क्रॉप टॉपमध्ये आपल्याकडे धमाकेदार ऑफर चालू आहे, पण असं नाहीये. आपल्याकडे कुर्ती लेगिंग जॅगिन्समध्ये सुद्धा ऑफर चालू आहे, साडीमध्ये सुद्धा ऑफर चालू आहे आणि गाऊन क्रॉप टॉपमध्ये सुद्धा ऑफर चालू आहे. आणि ज्यांना जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना त्यांच्यासाठी ही खूप जास्त सुवर्ण संधी त्यांच्या हातात आहे की ते आता स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि हा याची जर तुम्ही जर विचार करत असाल की 4-5 हजार रुपयाचा प्रोडक्ट असेल, पण मॅडम काय सांगताय काय माहिती, पण आजचा हा प्रोडक्ट तुम्हाला फक्त 1999 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. पूर्ण तुम्ही विचारही नाही करू शकत, 3 ते 4 हजार रुपयामध्ये सेल केला जाणारा जो प्रोडक्ट आहे तो तुम्हाला फक्त 1999 रुपयामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. फुल स्लीव्ज मध्ये तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचं पूर्ण ओरिजिनल मिरर वर्कचं काम तुम्हाला बघायला मिळते. आणि प्लस याचा दुपट्टाही तुम्ही बघू शकता, पूर्ण दुपट्टा सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही पूर्ण साईडला मी तुम्हाला दाखवते, पूर्ण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पूर्ण ओरिजिनल मिरर वर्कचं काम केलेलं आहे मित्रांनो. आणि हे सर्व काही कलेक्शन तुम्ही स्वतःचा बिझनेस आता 1 ते 1.5 लाख रुपयाचा सुद्धा तुम्ही बिझनेस लावून हे सर्व काही कलेक्शन ऑफर रेटचे कॅटलॉग तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण ऑफर रेटचे कॅटलॉग दाखवलेले आहे. जसं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी पुढचे कॅटलॉगही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मान्सून सेल धमाकादार ऑफर चालू आहे, तर मी का माझ्या सबस्क्रायबरपर्यंत हे सर्व काही कलेक्शन नाही पोहोचवणार. तर मित्रांनो अजून तुम्हाला जर यातून कोणताही प्रोडक्ट आवडला असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पूर्ण स्वतःचा बिझनेसही स्टार्ट करू शकता. आणि दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.